वा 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 वा. वा बाई वा.
हॅलो, हॅलो. सन्माननीय, हा, सबके नाम लेता, रुक जाओ. किशोरजी जांगडे यांच्याकडून 50 रुपयाची भेट आलेली आमच्या काकाजी, पार्टी आभारी आहे, धन्यवाद. सन्माननीय आमचे आकाश ट्रेडर्स, आकाशजी ढोरले, सिमेंट, रेती, बजरी, डस्ट, चुरीचे डीलर एवं विक्रेता आमचे दादा आकाश दादा ढोरले, जय सती अनुसया माता प्रसन्न यांच्याकडून 201 रुपयाची भेट आलेली आहे. पार्टी आभारी आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्माननीय आमचे मित्र, परममित्र आकाश दादा कुंभारे यांच्याकडून सुद्धा आमच्या क्लाट मास्टरला 200 रुपयाची भेट आलेली आहे. पार्टी आभारी आहे, धन्यवाद.
तसेच श्री माननीयजी रेवनाथजी टाकळीकर यांच्याकडून आमच्या पार्टीला 51 रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
सन्माननीय भवते मामाजी यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाचं पारितोषिक आलं. बांधवांनो, पार्टी आभारी आहे, धन्यवाद. दादा, इसका ट्रेबल वाढा ना थोडा. Hello, hello, hello. हो, हो, हो. ला, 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 ला.
अरे वाह, क्या बात है.
मेंढक्याला सोन्याच्या विटेवर जरी ठेवलं, तरी तो उडी नाल्यात मारणार आहे.
मारणार आहे.
आणि त्या उंदराले सोन्याच्या महालात जरी ठेवलं, तो मातीच्या बिळात शिरणार आहे.
असं. शिरणार आहे.
कितीही पंचपक्वान चारले डुकराला, तरी तो नरक खाणार आहे.
अरे मा. अगदी बरोबर.
आणि नियत ज्याची खोटी असन, तो चौकीदार ही चोरी करणार आहे.
अगदी बरोबर.
शाहीर साहेब, नियत ज्याची चांगली असन का नाही, तो भिकारी असून बी राजा आहे.
आहे.
आणि नियत ज्याची खोटी असन का नाही, तो राजा असून बी भिकारी आहे.
अगदी बरोबर.
फरक नियतीचा आहे. काय बोललो होतो? नाही, नाही, काय बोललो होतो? मले म्हणता शाहीर साहेब, कंचा खेळतो का म्हणते. मी कंचे नाही खेळत, आपले कपडे म्हणते खुटीले टांगतो. हो, तू टांगते ना. का गया हो? नाही, नाही, तू टांगते ना, मी का पाहत राहीन का?
नाही, नाही, नाही.
हे कोणती भाषा म्हणा? बाप रे, मी कंचे नाही खेळत ना, मी का ती पूजा करायला आलो का इथं मग? नाही, नाही, ती पूजा करायला आलो का? वा रे वा, शाहीर साहेब.
म्हणणं आहे, रंग जाने रंगारी, धुनुक जाने पिंजारी.
पिंजारी.
चल हो जाने शेर है मेरे वाले.
ओहो.
रंग जाने रंगारी, धुनुक जाने पिंजारी, ये बात सच्ची है.
सच्ची है.
जानना है तो इरादे जान मेरे.
हाँ.
मेरा नाम पूरा शहर जानता है, ये बात मेरी अच्छी है.
क्या बात है.
जानना है तो इरादे जान मेरे.
हाँ.
मेरा नाम पूरा शहर जानता है.
अरे वाह.
ये बात अच्छी है. और कोई शिकारी कैद नहीं कर सकता इस शेर को, इस शेर की उड़ान वो भी ऊंची है.
क्या बात है, एवढी उंच.
हा? कंचे नाही खेळत का? काय बोललो होतो मी? म्हटलं गणपतीचा प्रश्न विचारला मी, म्हटलं त्या कमिटीमध्ये लोक किती होते? आणि मी बोलता बोलता म्हणलं पाच. तर मी म्हणते आपल्या भावाले पाठवलं. अरे हो पाठवलं, पण तू न कान देऊन काऊन नाही ऐकलं?
हा.
कर्तव्य कोणाचं आहे? मी तलवार त्यावर चालू का त्या भावावर चालू?
अगे मा, नको चालवाजी बाप्पा.
चल बोल.
जाऊ द्या.
अरे वा, समजलं का शाहीर साहेब? सत्य सत्य आहे या गोष्टीला नाद करायचा नाही.
नाही करायचा.
हा, हो, हो, हो.
क्या बात है.
सत्य आहे या गोष्टीला नाद करायचा नाही.
नाही, नाही.
पंच कमिटीने दिलेला वेळ अरे बरबाद करायचा नाही.
अजिबात करायचा नाही.
आणि जिथं पुस्तकाच्या जोरावर बाजू मांडते हा सूरज, तिथं या सूरजचा नाद करायचा नाही.
हा? बिलकुल नाही करायचा.
आजमाना है तो आजमा ले, ये बंदा निशान कलंगी वाला है.
कलंगी वाला है.
ऐरे गैरे नत्थू खैरे का नहीं, गुरु ब्रह्मा का लाला है.
क्या बात है.
शाहीर साहेब, हा? आणि म्हणून म्हणतो बांधवांनो का, जिवंतपणी जिवंत माणसाले मान नाही.
नाही, नाही.
जगत असला तरी त्याच्या जगण्याले शान नाही.
नाही.
गावामध्ये किती मोठा विद्वान असन तरी तो मुजोर आगाऊ होता.
होता.
आणि मरता बरोबर त्याच्या मैतीवर गोष्टी होते का याच्यासारखा माणूस नव्हता.
ओके माय, नव्हता, नव्हता.
जिवंतपणी त्याला कुत्र नाही हुंगणार.
नाही हुंगत.
हे काबे पोट्टे म्हणते, याचे धंदे चांगले डीजे. हे काबे पोट्टे म्हणते, याचे धंदे चांगले डीजे वाजवाचे, हे नाचन. अरे त्याची मेहनत, मेहनत कुठे गेली? जिवंतपणी जिवंत माणसाले मान नाही.
नाही.
जगत असला तरी त्याच्या जगण्याले शान नाही.
नाही, नाही.
गावामध्ये किती मोठा विद्वान असन तरी तो मुजोर आगाऊ होता.
होता.
आणि मरता बरोबर त्याच्या मैतीवर गोष्टी होती का याच्यासारखा माणूस नव्हता.
नव्हता.
याच्यासारखा माणूस नव्हता हे गोष्ट 14 दिवस असते.
असते.
आणि 14वीच्या जेवण त्याच्या हातात येऊ द्या, तर सालं म्हणते भाजीत मीठ कमी दिसते.
हा. अगे मा.
तर मिठासाठी हा रडणारा जोरा जोरात चिल्लावते.
चिल्लावते.
तर ते लहानसं पोट्ट म्हणते, "ए काका, थांब ना का, थोडीशी धीर आहे."
धीर आहे.
तेवढ्या मी ह्या एका बोटानं चाटून पाहिजे.
ओके माय.
याच्या चौदावीची म्हणते एक नंबर खीर आहे.
अरे बापरे.
पंचमुखी नवरा सुखी, बायको दुखी, हर बोला.
हर हर महादेव.
कंचे खेळतो का तू? कंचे खेळते? मी काय तर तुला पाले फुल अगरबत्ती लावायला आलो का?
नाही.
खुटीले टांगतो. हे कोणती भाषा आहे तुमची शाहीर साहेब? हे मले शोभते? तुमच्यापेक्षा माय रक्त गरम आहे.
ओके माय, गरम आहे.
हे मले शोभते धंदे? वा रे वा. आणि मग शाहीर साहेबाचं गाणं आहे.
काय?
शाहीर साहेबाचं गाणं म्हणते, सारी जवानी तेरी मस्ती में चूर, अरे लंबा सफर है, तुझे जाना है दूर.
Oh my God.
ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा, अरे एक्सीडेंट हो गया रब्बा. और चीड़ फाड़ कर देंगे, चीड़ फाड़ कर म्हणजे चीरफाड होऊ दे रब्बा, रब्बा चीरफाड होऊ दे रब्बा. बरोबर आहे ना का? आता झाले दोन दोन राऊंड.
झाले.
हा निशान शाहीरले चढला ताव.
ओके माय, ताव चढला.
पाहिला काकू, पहा ना त्याची भाषा. का हसता तुम्ही? नाही, नाही, पहा. आता झाले दोन दोन राऊंड.
हा.
हा, हा. तिरंग्याच्या निशान शाहीरले चढला ताव.
ताव.
आणि हा मोठ्या बावरल्या वाणी करते तर मला मारायला पाहिजे घाव.
ओके माय, घाव मारायला पाहिजे.
गाणं आहे ना शायरीबाचं, डाव मारतो ना आपली खोलून दाव म्हणते. बरोबर आहे?
होय.
बावरल्या वाणी करते बिचारा, मारायला पाहिजे घाव.
घाव.
ए! त्या आवाले डावाले काही भेत नाही.
नाही, नाही.
छातीले पक्का.
पक्का.
तू मारशील चौका तर मी मारीन
छक्का. कडक ना कड डायरेक्ट.
या मंगळवारीचा बॉल नाही फेकला का नाही बाहेर छक्का मी ना.
हा.
हा. लक्षात ठेवजो. आणि ते मॅचचे रेफरी निलेशजी धकाते ना आकाशजी कुंभारे.
असं.
पाय कसे पाहून राहिले. हा, यांच्याकडून सुद्धा 200 रुपये भेट मिळाली. पार्टी आभारी आहे, धन्यवाद आहे, लाख लाख शुक्रिया आहे. शाहीर साहेब, तमा तुम्ही चांगले सापडले मला. मी सांगतो ना, एक नंबर डावा सापडला आता.
असं.
मी याला घेतो आता पद्धतशीर, आपल्या पद्धतीने घेतो.
घ्या, घ्या.
हा, फक्त तुम्ही आता कार्यक्रमाची मजा घेऊन घ्या. हा, पण आता माझं गाणं काय म्हणते?
काय?
गाण्याला सुरुवात करतो, जरा लक्ष असू द्या. शायरी काय फुकटाचा खेळ आहे का जी? हा, जेव्हा शायरी सुरू करतो, चांगला बनून राहतो सांडासारखा.
अगदी माय.
जसं माझे सीझन खतम होते का नाही, तर मासनारात मग उरवर एवढंच.
हा. माय, माय, एवढंच नाही.
एवढं टेन्शन नाही. एवढे हे गाणे जे मागच्या वर्षी सादर केले ते या वर्षी सादर नाही करणार. पुरे नवीन गाणे, काळजी करायचं काम नाही. एवढे पैसे दिले, एवढी मेहनत पंचकमिटीने कशासाठी केली? आणि म्हणून गाणं काय म्हणते?
काय म्हणते?
अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है हो, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है।
बढ़ाना,
हो, मुझे बस तुमसे दिल लगाना है, मुझे बस तुमसे दिल लगाना है, हद से गुजर जाना है हो, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है। 10,000ची हमालाची ड्युटी करते, पण स्वतःच्या घरची 1 एकर शेती करत नाही.
नाही.
मालकाच्या घरचा झाडू हातात धरते, पण आपल्या घरच्या वखर हातात धरत नाही.
नाही, नाही. नाही धरत.
तुम्हाला सांगतो, जमाना जरी चंद्रावर गेला, तरी त्याले पोळी गव्हाची खावं लागत.
लागत.
आणि एक वेळी या देशामध्ये का मंदिरापेक्षा पाया या शेतकऱ्याचा पडावं लागत.
क्या बात है!
आज आमची सरकार कोणती राहू द्या, उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला 1 रुपयाचा विचार नाही करत.
बरोबर आहे.
आणि माझा शेतकरी कर्जानं बुजबुज पडला आहे, त्याचा विचार काय आहे? काय आहे म्हणतो? अरे कोणाले पंजा तर कोणाले कमळ भेटलं.
भेटलं.
आणि ज्याच्या हातात सरकार आलं त्यानं आमच्या कास्तकाराला रेटलं.
रेटलं, रेटलं.
यांची ढोलक आणि यांची थाप आहे.
होय, होय.
म्हणजे विश्वास तरी कसा करायचा आहे? दोन तोंडाचे साप आहे.
ओके, माय, दोन तोंडी साप.
अरे आमच्या शेतकऱ्याचा आयुष्यभर शेती करून जर आम्ही शेतकऱ्याचा म्हणजे पोरगा कसाबसा शिकवला तरी 15,000ची ड्युटी त्याला लागते, 15,000ची. आणि एक वेळा का कोणता आमदार बनला तर त्याच्या पोरगाच्या भिन प्लेन न घुमते.
अरे माय.
ह्या कोणता फरक आहे म्हणतो? हा? 10,000ची हमालाची ड्युटी करणं जमते, पण घरची 1 एकर शेती करत नाही.
नाही.
मालकाचा घरचा झाडू हातात धरणं जमते, पण घरचा वखर हातात धरत नाही. जमाना जरी किती चंद्रावर गेला तरी त्याले पोळी गव्हाचीच खावं लागत.
लागल.
आणि मंदिरापेक्षा पाया जास्त शेतकऱ्याचा पडावं लागत.
अरे वा.
एक दिवस येईन का शेतीशिवाय जीवन कटणार नाही.
नाही.
आणि शाहीर सूरज दाव्यानं सांगते या मंगळवारीमध्ये का 5 वर्षानंतर मुलगी न शेती भेटणार नाही.
सांगा. अजिबात भेटणार नाही.
पोट्टी नाही भेटन, सून नाही भेटणार. मी सांगतो, मला तर नाही भेटणार.
मा फील्ड तमाशा आहे आणि त्या कोणती तिची शाहीर आली पोट्टी हा? तशी आपली तयारी झाली आहे पशुमणीच्या पाडून झाली. भांग धतुरा घेतला का चलो, हर हर बोला, हर हर बोला. आणि म्हणून काय म्हणते गाणं, चिरफाड घेऊ द्या. तर शाहीर साहेब जरा लक्ष सुद्धा, काय म्हणणं आहे?
का?
असीन त्या घरच्या तुले वाकवतो.
वाकवा.
अरे असीन त्या घरच्या तुले वाकवतो, मी काय आहो तुले दाखवतो. असीन त्या घरचा तुले वाकवतो, मी काय आहो तुले दाखवतो. हो, असीन त्या घरच्या तुले वाकवतो, असीन त्या घरच्या तुले वाकवतो, मी काय आहो तुले दाखवतो. असीन त्या घरच्या तुले वाकवतो, मी काय आहो तुले दाखवतो. हो, डावात भेटला बोऱ्या वाजवतो. ऐ! अरे डावात भेटला बोऱ्या वाजवतो, अरे चार चौघात डंका गाजवतो. डावात भेटला बोऱ्या वाजवतो, चार चौघात डंका गाजवतो. शाहिरा गा, शाहिरा, शाहिरा, शाहिरा. नवऱ्याला बायकोचा लाड लटका पाहिजे, खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटिका पाहिजे. नवऱ्याले बायकोचा लाड लटका पाहिजे.
पाहिजे.
खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे.
पाहिजे.
आणि या निशान सारख्या ज्ञानीवंत शायराले फक्त सूरजचा झटका पाहिजे.
झटका पाहिजे.
सूरजचा झटका पाहिजे. आणि माया झटका मारल्याशिवाय क्या बात है. मनोहररावजी भांगे आमचे काकाजी, मुक्काम कारंदेवाले यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली आहे. पुन्हा पार्टी आभारी आहे, धन्यवाद. तसेच किशोरजी जांगडे साहेब यांच्याकडून सुद्धा 100 रुपये भेट आलेली आहे, पार्टी आभारी आहे. असीन त्या घरचा तुले वाकवतो.
वाकवा.
मी काय आहो तुले दाखवतो.
दाखवा.
चार चौघात डंका गाजवतो.
असं.
आणि आज त्या बोऱ्या वाजवतो. शाहीर साहेब, मी तुम्हाला नाही म्हणत आहो. मी तुम्हाला म्हणत नाही. कोण कोणाला म्हणत आहे? छत्रपती शिवाजी महाराज जे या देशाचं आराध्य दैवत आहे, त्याचे शिलेदार कोण? बाजी प्रभू देशपांडे. अफजल खानाले जेव्हा मारलं आणि छत्रपती शिवाजी महाराज कुठं होते?
कुठं?
पन्हाळा किल्ल्यावर होते, पन्हाळा किल्ल्यावर. आता पन्हाळा किल्ल्यावरून कुठं जायचं होतं त्याले? खेळणा किल्ला, विशालगड ज्याले म्हणतो आपण. खेळणा किल्ल्यावर जायचं होतं. तर अफजल खान म्हणजे त्या सिद्दी जोहर आपली 5000ची सेना घेऊन निघाला. कोणाच्या मागे? छत्रपती शिवाजी महाराजाच्या मागे. आणि तुम्हाला सांगतो बांधवानो, पन्हाळा किल्ल्यावरून विशाळगड म्हणजे खेळणागड ज्याला म्हणतो आपण, 80 किलोमीटर दूर आहे, 80 किलोमीटर. तर बाजीप्रभू देशपांडे काय म्हणते?
काय?
म्हणते, राजे, तुम्ही निघा घोडा घेऊन, लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
क्या बात है!
लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. ते बाजीप्रभू देशपांडेचे शब्द होते. आणि त्यांनी जेव्हा घोडखिंड लढवली, तेव्हा 300 सैनिक 5000 सैनिकाले रोखून ठेवते दिवसभर. तेव्हा तो बाजीप्रभू देशपांडे कोणाले म्हणते? त्या सिद्दी जोहरले म्हणते. काय म्हणते? वे अस्सीन त्या घरच्या तुले वाखवतो आणि मी काय आहो तुले दाखवतो.
असं.
डावात भेटला बोऱ्या वाजवतो आणि चार चौघामध्ये डंका गाजवतो.
गाजवतो.
शाहीर साहेब, हे माझ्या गाण्याचा आधार आहे, मी तुम्हाला नाही म्हणणार. तो बाजी प्रभू देशपांडे त्या सिद्दी जोहरला काय म्हणते, लक्ष असू द्या. हो, उखाळत्या पाण्याला खळखळाहट मोठी, अरे भ्रष्ट तुमची नीती आन जात आहे रे खोटी. हो फेकू गोष्टी तू गरजेपेक्षा रे जास्त, अरे झालं तुझं काम भारी, उचल बेलन धोटी. काय म्हणत आहे? हॅलो, हॅलो, सर्वांनी शांत राखा. सर्वांनी शांतता राखा. हॅलो.